प्रेम जे आयुष्यात रंग भरतं, तेच कधीकधी इतकं भयानक रूप कसं घेऊ शकतं? ठाण्यातून आलेली ही बातमी तुम्हाला हादरवून टाकेल. एका 17 वर्षांच्या मुलाने आपल्याच गर्लफ्रेंडला पेटवून दिलं. एका वादाचं रूपांतर इतक्या टोकाच्या गुन्ह्यात कसं झालं? हा क्षणिक राग होता की पूर्वनियोजित कट? नात्यातील विकृत बाजू आणि त्याचे जीवघेणे परिणाम याची थरारक कहाणी आज आपण पाहणार आहोत. अशा घटनांमधून आपल्या समाजातील काही गंभीर समस्या समोर येतात. तुम्हाला या विषयाचं गांभीर्य वाटत असेल तर कृपया ह्या व्हिडिओला लाईक करा आणि अशा गंभीर प्रकरणांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही गोष्ट आहे महाराष्ट्रातील ठाणे शहरातून आलेल्या एका अत्यंत धक्कादायक आणि हृदयद्रावक घटनेची. प्रेम हे नातं आयुष्यातील सर्वात सुंदर नात्यांपैकी एक मानलं जातं. पण कधीकधी याच प्रेमातील गैरसमज, वाद आणि विकृती इतकं भयंकर रूप घेते की त्याचा शेवट खूपच दुःखद होतो. ठाण्यात एका 17 वर्षांच्या मुलाने आपल्याच गर्लफ्रेंडला पेटवून दिल्याचं प्रकरण समोर आलं आहे, ज्याने संपूर्ण समाज हादरला आहे. ही घटना ठाण्यातील कोलशेत परिसरात घडली. मुलगा आणि मुलगी दोघेही अल्पवयीन होते. त्यांच्यात एकमेकांवर प्रेम होतं आणि ते रिलेशनशिपमध्ये होते. त्यांच्यात अनेकदा भेटीगाठी व्हायच्या, पण प्रेमसंबंधात वाद होणं हे काही नवीन नाही. अनेकदा छोट्या मोठ्या गोष्टींवरून त्यांच्यात वाद होत असत, जे इतर सामान्य जोडप्यांमध्येही होतात. पण ह्या वेळेचा वाद इतका विकोपाला जाईल याची कल्पना कोणीच केली नव्हती. घटनेच्या दिवशी मुलगा आणि मुलगी यांच्यात जोरदार वाद सुरू होता. हा वाद कोणत्या विशिष्ट कारणावरून होता हे अद्याप स्पष्ट झाले नाही, पण तो काहीतरी वैयक्तिक आणि नात्याशी संबंधित असावा. वादावादी सुरू असतानाच दोघांच्याही भावना अनावर झाल्या. रागाच्या भरात मुलाने एक अत्यंत टोकाचा आणि भयानक निर्णय घेतला. वाद सुरू असतानाच त्या 17 वर्षांच्या मुलाने अचानक मुलीच्या अंगावर पेट्रोल ओतले आणि तिला पेटवून दिलं. हे सगळं इतक्या वेगाने आणि अनपेक्षितपणे घडलं की मुलीला स्वतःचा बचाव करण्याची संधीच मिळाली नाही. आगीच्या ज्वाळांनी तिला वेढलं. तिच्या किंकाळ्या ऐकून आसपासचे लोक धावले, पण तोपर्यंत खूपच उशीर झाला होता. मुलीला आगीच्या ज्वाळांमध्ये पाहून लोकांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली. त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि मुलीला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिच्या शरीराचा मोठा भाग भाजला होता आणि तिची प्रकृती अत्यंत गंभीर होती. रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू होते, पण ती जीवघेण्या अवस्थेत होती. ह्या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. ठाणे पोलिसांनी मुलाला ताब्यात घेतलं आणि त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. मुलगा अल्पवयीन असल्यामुळे कायद्यानुसार त्याची चौकशी करण्यात आली आणि पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली.
ह्या घटनेने अनेक गंभीर प्रश्न निर्माण केले आहेत. अल्पवयीन मुलांमध्ये वाढती हिंसक प्रवृत्ती, नात्यातील वाद सोडवण्याऐवजी टोकाचं पाऊल उचलणे आणि रागावर नियंत्रण नसणे यांसारख्या समस्या यातून समोर येतात. प्रेमसंबंधातील वाद इतकी जीवघेणे कसे बनू शकतात, यावरही या घटनेने प्रकाश टाकला आहे. एका क्षणाच्या रागाने एका मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त केले, तर एका मुलाचे भविष्य अंधारात ढकलले. समाज म्हणून आपण आपल्या मुलामुलींना भावनिक शिक्षण देण्याची गरज आहे. नात्यांमधील वाद कसे हाताळावेत, रागावर नियंत्रण कसे ठेवावे आणि हिंसक प्रवृत्तीपासून दूर कसे राहावे हे शिकवणे अत्यंत महत्त्वाचे झाले आहे. या घटनेचा तपास अजून सुरू आहे. पीडित मुलीला न्याय मिळेल आणि दोषीला कठोर शिक्षा होईल अशी आशा आहे. ही घटना समाजासाठी एक मोठा इशारा आहे की नात्यांमधील हिंसा आणि द्वेष वेळीच थांबवणे किती आवश्यक आहे.